आणि अ, आपल्या इंडस्ट्रीमध्ये आपल्या शिफ्ट ज्या असतात त्या चौदा तास, सोळा तास आणि परत घर, हे कसं बॅलन्स करते? म्हणजे हा प्रश्न का विचारते मी तुला, की आजकाल बायका ऑफिसला सकाळी सात आठला निघतात आणि रात्री पोचेस्तोवर त्यांना नऊ दहा होतात आणि मग त्या थकतात आणि झोमॅटो ऑर्डर सगळं ऑर्डरवरती येतं. तर मग घरामध्ये लक्ष you know त्यांना देता येत नाही किंवा जेवण बनवता येत नाही किंवा घर मॅनेज करता येत नाही. तर त्या बायकांना तुला काय टिप्स द्यायच्या आहेत, की कशा पद्धतीने ते प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ बॅलन्स करू शकतील?
तुला माहिती आहे, हे आत्ता खूप झालं आहे वनश्री, पण तुझी आई पण काम करत होती असेल, माझी आई पण काम करताना मी बघितलं आहे, माझी मावशी पण जॉब करत होती.
हं, हं. येस.
या बायकांच्या हाताखाली कुठल्याही बायका पण नव्हत्या, पण तरीसुद्धा त्यांचं नियोजन, त्यांचं मॅनेजमेंट हे शिकण्यासारखं आहे.
नाही.
मी म्हणते आपण हे आता खूप चर्चा करतो ह्याच्यावर, खूप त्याचे वेगवेगळ्या पद्धतीने, अरे बापरे कसं मॅनेज करता अमुक तमुक, पण जरा मागच्या पिढीकडे बघा आणि मी सांगते पुरुषांपेक्षा बाईची कपॅसिटी ही अतिशय उत्तम आहे. एका वेळेला बाई मल्टीटास्क कामं करू शकते, फक्त ती कुवत आहे ना ती आपली आपण ओळखली पाहिजे.
करू शकतो.
आणि मला नाही वाटत काय कठीण आहे. माझी आई सकाळी निघायची नऊला, सगळा स्वयंपाक करून निघायची, सगळं घरातलं आवरून निघायची, संध्याकाळी यायची तेव्हा माशांचा वार असेल तर येताना मासळी बाजार घेऊन यायची, आल्यावर सगळा स्वयंपाक करून लोकं दहाला साडेदहाला झोपलेले असायचे.
हं.
आणि तेही मदतनीस नसताना.
नसतात.
आज आपल्याकडे सगळ्याला आपण हायर करू शकतो, तरीसुद्धा आपण हा वेगळा विचार कसं मॅनेज करायचं मुलांचं अमुक नाही तमुक नाही करायचे. फक्त एवढंच होतं त्यावेळेला जॉईंट फॅमिली ह्याचा खूप मोठा आधार होता. आजी आजोबा घरात असणं, माझ्या मुलालाही आजी आजोबा मिळाले, त्यामुळे तो खूप महत्त्वाचा फॅक्टर आहे. आणि मी आत्ताच्या ह्यांना सांगेल, जर शक्य असेल तर खरंच एकत्र राहा, कारण कुठल्याही मदतनीसावर अवलंबून मुलांना ठेवण्यापेक्षा आजी आजोबा कि कधीही प्रेमाने वाढवतात मुलांना, नातवंडांना. तर त्यामुळे हा खूप मोठा फॅक्टर आहे.
संस्कार तर देतातच आणि आपुलकीने जे अ, लाडू चिवडा करून देतात किंवा आपुलकीने आपल्या नातवंडांना वाढवतात, ते I think मदतनीसांकडनं अपेक्षितच नाही आहे.
देतातच. हो. नाही नाही, अपेक्षितही नाही. आणि आता म्हणते चौदा तास तर नाही, मी ठरवते की आता सात साडेसातला जर निघायचं आहे तर मी पाचला उठते आणि सगळा स्वयंपाक करून निघते. काय काय ठर म्हणजे ठरवलेलं असतं ते रात्री ठरवलेलं असतं मी, की आज हे बनवायचं आहे, ते बनवायचं आहे, वेळ एवढा लागणार आहे. ते आता प्रॅक्टिस आणि सरावाने आलेलं आहे वनश्री इतक्या वर्षांच्या.
Very good, very good.